ए भावाशी असो काय तुला असता? अरे ये मरे. अरे असो काय तू? अरे मला नको तर सुक्या तरी घे. ओ भावाजी काय घेवचात ना? असे काय ते? ओ लाजा नकात. ओ येगिना बेगिना यांनी उचला म्हणतोय. असे काय ते? ओ तुमका माका उचलूक सांगताय नाही, ओ माशाचो वाटो उचलूक सांगताय तुमका. ओ मावशानू काय असे काय? ओ मिसाचे तरी घ्या. इसाचे नको, पन्नासाचेच घ्या. पाचात दोन लावून देतोय. हो अशी काय? गो चढवा ये बघो. असं काय ता? अगो काय काय आणलंय माहित आहे तुका? तारले म्हणा नको, इस्वत म्हणा नको, पापलेट म्हणा नको, बांगडे म्हणा नको. अगो काय वया वयात आणलंय. अशी काय घ्या? अशी तुझ्या काय नाही घेऊच? घे मगे. अगे बांगडे देतोय, बांगडे नको, पाच साई चलती. मांडके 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 नको. ओ बाबाजी असे काय लांबसुरत बघतलात? कसे ते हडे तरी या सांगताय कसे ते? अरे कोणच कशी दिसतात नाही. ए झिला बापाची सांग ना मरे, गंदा इला गंदा हेरशी झाला सांगतलो गंदा येणार ना येणार नाही आणि आज मी आईलोय असो काय तो? अरे जा मरे बेगिना बेगिना. गो चढवा गो चढवा आवश्यक सांग ना मग. अगो गंदा इला गंदा ये. अशी काय ती? अ भावाजी घ्या मग काहीतरी. सारा काय घेवतात ना? वला नको तर सुक्या तरी घ्या. कोणच कशी दिसणार ना? ती गेली तरी काय? गो चढवा बाबाची सांग मग खिशात हात घालू. ओके आता नाही माका माहिता हयत बसान रवतलय. माझी गिरायका होत माका सोडून खयच जावची नाही, खयच जावची नाही. ए दादा ए भावाशी ये या बेगिना या बेगिना या. ए दादा आवरी असे काय लांबसरच बघतला? या भाऊ. ए दादा आवरी, ए दादा आवरी ए दादावरी एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा, घे रे घे रे घे रे घे ए दादावरी. ओ बाबा चिनू या बो ए दादावरी एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा, घे रे घे रे घे रे वाळावैल्या आपा ए आपा ये बरे वाळावैल्या आपा आणलाय इसवणाची कापा वाळावैल्या आपा आपा आणलाय इसवणाची कापा एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा, घे ए दादा आवरी, ए दादा आवरी, ए दादा आवरी, गोल साडीवाल्या पोरी, गोल चढवा ये बघो, गोल साडीवाल्या पोरी आणलंय ताजी मोरी, गोल साडीवाल्या पोरी आणलंय ताजी मोरी, एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा, घे रे घे घे रे घे दादावरी. ओ बाबाजी असे काय ते ए दादावरी एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय वाटा, घे रे घे रे घे सुटा बुटावाल्या पोरा, सुटा बुटावाल्या पोरा आणलंय इसवणाची कापा ए पोरा ये बरे सुटा बुटावाल्या पोरा आणलंय इसवणाची कापा एवढा मोठा लावलाय वाटा, एवढा मोठा लावलाय ए दादा बाई, दादा बाई, दादा बाई, दादा बाई, दादा. बोलणारो पडलो की काय? घडाम कशी नावा दिलो मग तरी बाला माझ्या डोक्यावर पडाक नाही.
आश्चर्य नवल की चमत्कार. ए, हप! सुंदर.
काय रे मावशा,
ए,
ए मावशा, ए मावशा, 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 ए मावशा, काय वया, काय वया?
अति सुंदर. गप. ए, काय ग?
मला जरा तू येईल आता सगळं कोण नाही होता रे. तुका काय सांगतल, काय सांगतल तुका, काय व्हायचं माका सांग.
हा. ए,
मावशा तुका लावून देतलय दोन वर होय तर.
हा बा.